थॉमस एडिसन यांच्या लहानपणची ही गोष्ट आहे. आपल्याला माहिती आहे ते थोर शास्त्रज्ञ होऊन गेले, पण लहानपणी त्यांची परिस्थिती अतिशय वेगळी होती. म्हणजे एक दिवस त्यांच्या आईकडे थॉमस चिठ्ठी घेऊन येतो आणि सांगतो की आमच्या टीचरनी हे तुला वाचायला सांगितलं आहे. आई चिठ्ठी वाचते. थॉमस म्हणतो, काय लिहिलं आहे चिठ्ठीमध्ये? तर आई सांगते, अरे बाळा, त्याच्यात असं लिहिलं आहे की तुमचा मुलगा असामान्य अशा बुद्धिमत्तेचा आहे आणि त्याला शिकवण्याची आमची कुवत नाही आणि म्हणून त्याला घरीच शिकवा असं सांगितलेलं आहे. तर तेव्हापासून थॉमस घरीच त्याचं शिक्षण घेऊ लागतो आईकडे. वस्तुतः परिस्थिती अशी असते की त्याची बुद्धी इतर सामान्य मुलांच्याही मागे असते असा शिक्षकांना सतत अनुभव येत असतो आणि त्यामुळे त्यांना शिकवताना ते फार जड जात असतं, त्याच्यासाठी खूप वेळ जात असतो. तर म्हणून त्या चिठ्ठीत काहीतरी वेगळंच लिहिलेलं असतं, परंतु आई त्याला असं सांगते आणि मग पुढची पुढचा जो काही इतिहास आहे तो आपल्याला माहिती आहे की त्यांनी केवढं मोठं काम या जगासाठी करून ठेवलं. पण एकदा आई गेल्यानंतर आईच्या ट्रंकेत ती चिठ्ठी त्यांना दिसते आणि ते वाचतात तेव्हा त्यात लिहिलेलं असतं की तुमचा मुलगा मंदबुद्धी आहे आणि त्याला या शाळेत ठेवणं शक्य नाही, तरी शाळा त्याला काढून टाकते आहे. त्या आईच्या मनावर केवढा मोठा तो आघात होता, अक्षरशः वीज कोसळली होती की मुलाच्या आयुष्याचा भवितव्याचा प्रश्न आहे. पण तिचं दुःख किंवा तिला जे काही वाटलं असेल तो राग ती एड एडिसनवर काढत नाही, ती त्याला वेगळंच सांगते. आणि हे जे तिचे प्रेरणादायी शब्द असतात, ते हे जे तिचं प्रोत्साहनपर संभाषण असतं, त्यामुळे थॉमस एडिसनकडून एवढं मोठं कार्य हो झालं असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. म्हणजे त्यांच्या एवढ्या मोठ्या कार्याला आईचे ते शब्द कारणीभूत होते, ते वाक्य एवढ्या ताकदीचं होतं. आणि हेच असतं की प्रोत्साहनपर शब्द, प्रेरणादायी शब्द हे फार महत्त्वाचे असतात आयुष्यामध्ये सगळ्यांसाठीच. पण मला आज सांगायचे विशेषतः लहान मुलांशी बोलताना आपण खरोखर काळजी घेतली पाहिजे. म्हणजे आत्ता जसं थॉमस एडिसनचं उदाहरण सांगितलं, म्हणजे आपण प्रयत्न करतोच फार कठोरपणे बोलू नये मुलांशी असं म्हणतो, पण त्याच्यामागचं कारण एका ठिकाणी माझ्या वाचनात आलं, ते तुमच्याबरोबर शेअर करते. तर त्याबद्दल असं लिहिलं होतं बालमानसशास्त्रामध्ये की लहान मूल म्हणजे अगदी बाळ असेल की त्याला थोडं थोडं बोललेलं कळायला लागतं. त्याला आई म्हणते आज आपल्याला भूर जायचं आहे बरं का, आणि खरंच बाहेर फिरायला घेऊन जातात. काळे ढग आले की आई म्हणते पाऊस येणार आहे आता, आणि मग खरंच पावसाचे टपटप थेंब पडायला लागतात. आज बाबा खाऊ घेऊन येणार आहेत म्हटल्यावर खाऊ घरी येतो, मामा भेटणार नाही म्हटल्यावर मामा भेटायला येतो. म्हणजे त्याच्या मनावर हे बिंबवलं जातं एकेका छोट्या छोट्या घटनेतनं की आई जे म्हणते ते घडतं.
आणि हे त्याच्या आयुष्यभर अंतर्मनावर बिंबलेली गोष्ट असते. जे कोण त्याचे जवळचे असतील ते बोलतात ते खरं होतं असा त्याचा कुठेतरी नकळत तयार झालेला विश्वास असतो. आणि अशा वेळेला ते बाळ जेव्हा थोडं मोठं होतं तेव्हा आई त्याला जेव्हा म्हणू लागते की तुला काही कळत नाही, तुझ्याने काही होणार नाही, तू काही कामाचा नाहीस, नकळत त्यातला तेही खरं वाटतं, कारण हो आई म्हणते तसंच असतं. आणि म्हणून विशेषतः आईनं, आई वडिलांनी, आई वडील आजी आजोबा, त्याच्या जवळच्या मंडळींनी ही काळजी घ्यायला हवी की मुलांशी बोलताना कसं बोलायला हवं, किंवा शिक्षकांनी सुद्धा जे प्री प्रायमरी, प्रायमरी, हायस्कूलमध्ये शिकवतात, सगळ्या वर्गासमोर आपण त्या विद्यार्थ्याशी काय बोलतो, कठोर बोलायचंच नाही असं नाही, पण त्याचा मनावर काय परिणाम होऊ शकतो याचा विचार करून जरूर बोललं पाहिजे. कारण आपल्या त्या मुलावर नक्की राग नसतो हे खरंच असतं, आपला हेतू चांगला असतो हेही खरं असतं. त्यामुळे बोलताना काळजी ही घेतलीच गेली पाहिजे. आणि म्हणूनच आपण म्हणतो की नाही एरवीसुद्धा की स्वतःशीही बोलताना शुभ बोलणाऱ्या वास्तू तथास्तू म्हणत असते. हे सगळं काय आहे तुमच्या अंतर्मनाशी संबंधित आहे. कारण जे मनावर बिंबवलं जातं तेच प्रत्यक्षात येतं. म्हणून जे शब्द तुम्ही वाचता, जे ऐकता, जे पाहता, जे बोलता ते जास्तीत जास्त सकारात्मक असले पाहिजेत ही काळजी घ्यायला हवी. म्हणजे कधीतरी राग येतो, कधीतरी वाईट वाटतं, ही गोष्ट बरोबर आहे, पण तुम्ही सतत तुमची ती वृत्तीच झालेली असेल तर मात्र त्याच्यावरती विचार करण्याची खूप गरज आहे. म्हणजे आपण जर असं बोलत असाल, माझं ना नशीबच फुटकं आहे, माझ्या बाबतीत हे नेहमी असंच होतं, माझ्याशी सगळे असेच वागतात, हे जर तुमचे लिमिटिंग बिलीव्स तयार झालेले असतील किंवा मगाशी म्हटलं तसं लहानपणी तुमच्या बाबतीत असं काही घडलेलं असेल की काहीतरी चुकीच्या गोष्टी मनावरती बिंबवल्या गेल्या आहेत, तर माइंड रिप्रोग्रॅमिंग करून हे बदलता येऊ शकतं. मग त्यामध्ये मेडिटेशन आहे, अनेक गोष्टी, तो विषय खूप सखोल आहे, पण काही बदल होणारच नाही असं नाही. तर आपल्याकडनं प्रयत्न, आपली इच्छाशक्ती हे सुद्धा खूप या कामी येणार असते. आणि म्हणून सकारात्मक विचार म्हणजे शब्द हे एक माध्यम आहे विचार प्रकट करण्याचं, व्यक्त होण्याचं, ऐकण्याचं, बोलण्याचं, वाचण्याचं, नाही का. त्यामुळे शब्द हे मग हे एक माध्यम आहे, पण त्याच्यामागचा भाव जो आहे तो फार महत्त्वाचा आहे. आणि आपण व्यक्त होताना भावच प्रकट करत असतो, भावना जास्त प्रकट करत असतो, विचार प्रकट करत असतो. त्यामुळे त्या विचार भावना या सकारात्मक जितक्या असतील तितके शब्दही तुमचे सकारात्मक होतील हे नक्की. आणि म्हणून चांगल्या शब्दांचा जास्तीत जास्त वापर आपण केला पाहिजे. आणि जाता जाता एक सहज आठवलं म्हणून की काही अभिनय करणारे लोक म्हणत असतात, पहा आम्ही भूमिकेत शिरतो.
हरकत नाही, प्रत्येकाची एक अभिनय करायची पद्धत आहे, ते त्यांच्या तो त्यांच्या कामाचा भाग आहे. परंतु काही जण भूमिका आपलीशी करून घेतात किंवा काही जण लगेच त्या भूमिकेपासून अलिप्त होतात, पण काही त्याच्यात गुंतून राहतात. तर हे तुमच्यासाठी तेवढं चांगलं नाही, कारण तशा स्वरूपाचे अनुभव नकळतपणे तुम्ही मॅनिफेस्टसुद्धा करू शकता. तुम्ही त्याच्यात खूप काळासाठी जर त्या भूमिकेमध्ये गुंतून राहिलात आणि ती भूमिका दुर्दैवानं नकारात्मक असेल तर एखादी भूमिका तुम्हाला शिकवूनही जाईल, प्रेरणा नाही प्रेरणासुद्धा देईल. एखादी ऐतिहासिक भूमिका असते, एखादी विनोदी भूमिका असते, ती तुम्हाला प्रसन्न ठेवेल. पण एखादी जर नकारात्मक भूमिका असेल, पण ती तुम्हाला करायचीच आहे, कारण त्यात आनंद आहे क अभिनय करण्यामध्ये, पण तो अभिनय अभिनयच असेल तर ठीक आहे, नाहीतर त्याचा परिणाम तुमच्या मनावर होऊ शकतो. त्यामुळे ती काळजी ही अशा कलाकारांनी घेतली पाहिजे, असं मला मनापासून एक पोचवावं असं वाटलं. म्हणून असं खूप आहे याविषयी बोलण्यासारखं, पण थोडक्यात छान आपण विचार करूयात. विचार जर छान केला, चांगलं वाचलं, चांगलं ऐकलं, तर आपल्या मुखातून वाणीतून उमटणारे शब्द हे सुद्धा सकारात्मकच असतील आणि आपल्या समोर घडणारं वास्तव हे सुद्धा खूप सुखावह असेल. ते तसं असावं यासाठी मी आपल्याला शुभेच्छा देते आणि इथेच थांबते. धन्यवाद.